नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Unlock Psychology Today आपलं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज चौथं प्रकरण मानवी विकास याला आपण सुरुवात करूया. मानवी विकासाची प्रस्तावना अशी, तर विकास म्हणजे काय? तर बदलांची सातत्यपूर्ण मालिका जी ही परिपक्वता आणि अनुभवामुळे येते. विकास जो आहे त्या विकासामध्ये सतत बदल जे आहे ते बदल घडत जात असतात आणि ही बदलांची सातत्यपूर्ण मालिका जी आहे ती मालिका असलेली आपल्याला दिसून येते. मग मुलांमध्ये परिपक्वता जी आहे ती परिपक्वता निर्माण होत जात असते. त्याचमुळे त्याचमुळे मुलांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव जे आहेत हे अनुभव त्यांच्यामध्ये निर्माण होत असतात. मग हे अनुभव जे आहे हे अनुभव मानसिक असतील, शारीरिक असतील, ज्ञानेंद्रियांच्या आधारे असेल, तर हे अनुभव मुलांमध्ये येत असतात आणि त्यांच्यामध्ये परिपक्वता जी आहे ती परिपक्वता निर्माण होत जात असते आणि त्यामधूनच त्यांचा विकास जो आहे तो विकास होत जात असतो. यालाच मानवी विकास असं म्हटलं जाते. मग हा जो मानवी विकास आहे या मानवी विकासाचे किंवा मानवी आयुष्याचे वेगवेगळे टप्पे आहेत. मानवी विकासाचे, मानवी आयुष्याचे वेगवेगळे टप्पे आहेत, जसे की जन्मपूर्व टप्पा आहे, जन्मपश्चात टप्पा आहे. जन्मपूर्व टप्प्यांमध्येही तीन टप्पे आहेत. त्याचबरोबर जन्मपश्चात मध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे टप्पे जे आहेत ते टप्पे आहेत आणि त्या त्या टप्प्यांमध्ये मानवाचा विकास जो आहे तो विकास होत असताना आपल्याला दिसतो. विद्यार्थी मित्रांनो, जशी पृथ्वीचे भौगोलिक वय जे आहे ते भौगोलिक वय किंवा मानवी आयुष्याचे क्रांतिकारी टप्पे महत्त्वाचे आहेत, तितकेच मानवी आयुष्य हे सुद्धा महत्त्वाचं आहे. बघा, व्यक्तीच्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे अनुभव निर्माण होत असतात आणि त्या अनुभवांना अनुसरून योग्य प्रकारचं कार्य किंवा कृती किंवा वर्तन व्यक्ती आपल्या आयुष्याच्या किंवा आपल्या विकासाच्या टप्प्यावरती योग्य प्रकारे करत असतो.
आणि म्हणूनच म्हटलं जाते की मानवी विकासाचे किंवा मानवी आयुष्याचे क्रांतिकारी जे टप्पे आहेत ते टप्पे जितके महत्त्वाचे आहेत तितकंच मानवी आयुष्य हे सुद्धा महत्त्वाचं आहे. मानवी विकास हा जो होत असतो हा मानवी विकास परावलंबनाकडून स्वावलंबनाकडे होत असतो. मूल सुरुवातीला दुसऱ्यांवर अवलंबून असते, मग दुसऱ्यावर अवलंबून असते म्हणजेच सर्वस्वी ते इतर व्यक्ती त्याची काळजी घेतात आणि त्यांचं सर्व जे काही सर्व कार्य करत असतात. म्हणजेच मूल सुरुवातीला दुसऱ्यांवर अवलंबून असते. तर त्याच्यात जशी पक्वता येते तसे ते स्वतः काही गोष्टी करायला लागते. पक्वता जी आहे ती पक्वता शारीरिक पक्वता आणि मानसिक पक्वता दोन्ही प्रकारच्या पक्वतेचा विचार केला जातो. आणि जसजशी त्याच्यामध्ये पक्वता निर्माण होत असते तसतसं स्वतः ते बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या बऱ्याच गोष्टी करायला लागत असते. विद्यार्थी मित्रांनो, हे जो विकास आहे हा जो विकास आहे या विकासाची वैशिष्ट्ये जी आहे ती वैशिष्ट्ये सांगितलेली आहेत आणि विकासाची वैशिष्ट्ये एकूण दहा सांगितलेली आहेत. दहा वैशिष्ट्ये आहेत. तर त्या दहा वैशिष्ट्यांमधील पहिलं वैशिष्ट्य जे आहे ते पहिलं वैशिष्ट्य म्हणजेच विकासामध्ये विशिष्ट आकृतीबंध असतो. विशिष्ट आकृतीबंध म्हणजे साचेबद्धपणा जो आहे तो साचेबद्धपणाने मानवाचा विकास जो आहे तो विकास होत असतो. व मानव व मानवेतर प्राण्यांमध्ये विकासाची गती असेल, मर्यादा व दिशा याबाबत ठराविक आकृतीबंध आढळून येत असतो. जसं की मुलाचा जन्म झाला की जन्म होता बरोबर मूल चालायला लागते असं नाही, जन्म होता बरोबर मूल बोलायला लागते असं नाही. म्हणजेच विकास जो होत असतो तो विकासाची गती, मर्यादा आणि दिशा याच्यामध्ये एक ठराविक आकृतीबंध जो आहे तो आकृतीबंध निर्माण झालेला आपल्याला दिसून येतो. जन्माला येणारा प्रत्येक जीव जो आहे तो प्रत्येक जीव आपल्यासारख्या वैशिष्ट्य असलेला जीव तयार करत असतो. आपल्यासारखाच वैशिष्ट्य असलेला जीव जो आहे तो जीव तयार करत असतो.
आपण असं पाहिलं की विकास जो आहे तो विकास हा जन्मपूर्व आणि जन्मपश्चात असं दोन त्याचे भाग जे आहेत, विभाग जे आहेत, प्रकार जे आहेत, ते प्रकाराचा विचार आपण केला. म्हणजे जन्मपूर्व अवस्था जे आहे त्या जन्मपूर्व अवस्थेमध्येही विशिष्ट आकृतीबंध निर्माण झालेला दिसून येतो, तर जन्मोत्तर अवस्थेमध्ये सुद्धा विशिष्ट आकृतीबंध आढळून येत असतो. असं प्रत्येक बालकाच्या बाबत होतो. फक्त त्यामध्ये एक फरक जो आहे तो फरक असा असू शकतो की काही मुलं जे आहे त्या काही मुलांचा विकास हा लवकर होतो, तर काही मुलांचा विकास जो आहे त्या विकासाला थोडा काळ जास्त लागत असतो असं दिसून येतं. मग आपण असं म्हणत आहोत की विकासाची गती, मर्यादा आणि दिशा याच्यामध्ये ठराविक आकृतीबंध आढळून येतो. आकृतीबंध उदाहरणार्थ सर्वच बालक जे जन्माला येत असतात ते प्रथम एका बाजूला वळणं, एका बाजूला सरकणं, रांगणं आहे, उभं राहणं आहे आणि नंतर चालायला शिकते. याच प्रकारचा आकृतीबंध प्रत्येक मुलामध्ये निर्माण झालेला दिसून येतो. त्याचबरोबर त्यांच्या वर्तनामध्ये देखील निश्चित आकृतीबंध निर्माण झालेला दिसून येतो. वर्तन जे आहे त्या वर्तनामध्ये देखील आकृतीबंध दिसून येत असतो. उदाहरणार्थ त्यांचं बोलणं असेल, हावभाव असतील, त्याचं वागणं असेल, हे सुद्धा विशिष्ट प्रमाणेच त्यांचं होत असताना दिसून येतं. काही मुलांचं वर्तन हे लवकर घडतं तर काही मुलांचं वर्तन थोडं उशिरा घडतं. एवढाच फरक जो आहे तो फरक होत असतो. तो फरकही का होतो तर त्यांना मिळालेला अनुवंशाने त्यांना मिळालेलं जे काही पोषण आहे त्या पोषणाच्या आधारे त्यांच्यामध्ये या प्रकारचा विकास जो आहे तो विकास दिसून येत असतो. मग मुलांच्या भाषेच्या बाबत जर का विचार केला तर भाषेच्या विकासामध्ये मूल जे ते मूल सुरुवातीला अर्थहीन बोलत असते. अर्थहीन बोलणं, कोणत्याही प्रकारचा अर्थ त्यांच्या बोलण्याला नसतं, म्हणजेच हुंकार काढणं आहे, ह आहे, या प्रकारचे हुंकार काढणं आहे, नंतर अर्थहीन शब्द बोलणं आहे, बडबडणं आहे आणि मग नंतर विशिष्ट शब्द तो बोलायला लागतो आणि विशिष्ट शब्दांच्या नंतर जसा विकास होत जात असतो तसं मग ते मूल जे आहे ते मूल वाक्य बोलायला शिकतं.
वाक्य बोलायला लागतं. म्हणजे सुरुवातीला साध्या शब्दां साध्या शब्दांचं किंवा साधे जे काही शब्द आहेत, अक्षर आहेत, ते अक्षर ते बोलते, दोन अक्षरं बोलते, चार अक्षराचं वाक्य बोलते. नंतर हळूहळू कमी कमी शब्द जे आहेत त्या शब्दांचं वाक्य ते बोलत असते. या पद्धतीने त्यांचा भाषेचा विकास जो आहे तो भाषेचा विकास होत जात असतो. विकासाचं दुसरं वैशिष्ट्य आहे, विकास विशिष्ट दिशेने दिसून येतो. विशिष्ट दिशेने. विकास जन्मपूर्व आणि जन्मोत्तर अवस्थेमध्ये विकास जो आहे तो विकास होताना आढळून येतो. मग हा जो विकास होत असतो, हा विकास होत असताना या विकासामध्ये दोन तत्वे आढळून येतात. एक तत्व म्हणजे शीर्षपुच्छ विकास आणि दुसरं तत्व समीप दूरस्थ विकास होय. मग शीर्षपुच्छ विकास जो आहे त्या शीर्षपुच्छ विकासाच्या तत्वानुसार बालकाचं विकास कार्य जे आहे ते विकास कार्य प्रथम डोक्याच्या सु ठिकाणी सुरू होते व नंतर हातापायाचा विकास होत असतो. बघा, मुद्द्याच्या नावामध्येच अर्थ दडलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. शीर्षपुच्छ, शीर्ष म्हणजे डोकं आणि पुच्छ म्हणजे बाजूचा भाग किंवा शेवटचा भाग होय. म्हणजे सर्वात प्रथम डोक्याचा विकास जो आहे तो विकास होतो आणि त्यानंतर मुलांच्या हातापायाचा विकास होत असतो. मग हे जे काही शीर्षपुच्छ विकास आहेत, या शीर्षपुच्छ विकासाच्या तत्वानुसार बालक प्रथम डोक्याच्या हालचालींवर नियंत्रण ठेवायला शिकते आणि मग नंतर हातापायांवर नियंत्रण करायला शिकते. हे सर्वात प्रथम डोक्याच्या ज्या हालचाली आहेत त्या हालचालींवर नियंत्रण ठेवायला शिकते, नंतर हातापायावर नियंत्रण करायला शिकते. बा सर्वात प्रथम मूल मान सावरायला शिकते. बघा, जर तुम्ही लहान मुलांबरोबर खेळत असाल तर तुम्ही लहान मुलाच्या उजव्या बाजूला जा, डाव्या बाजूला जा, मग ते तुम्हाला पाहण्यासाठी आपली मान जी आहे ती मान उजव्या आणि डाव्या बाजूला वळवताना दिसते.
हा विकास आधी होत असतो आणि त्यानंतर मग ते सरकायला लागणं, रांगायला लागणं, उभं राहायला लागणं, चालायला लागणं, या प्रकारे मग त्याचा विकास जो आहे तो विकास होत असतो. आणि म्हणून असं म्हटलं जाते की विकास विशिष्ट दिशेने दिसून येत असतो. दुसरा दुसरं तत्व आहे ते म्हणजे समीप दूरस्थ विकास होय. समीप म्हणजे जवळ, दूरस्थ म्हणजे दूर. आपल्या शरीराच्या जवळचा भाग आणि आपल्या शरीराचा लांबचा भाग. या तत्वानुसार शरीराचा मध्यवर्ती भागाचा विकास सर्वप्रथम होतो. आपल्या शरीराचा जो मध्यवर्ती भाग आहे, म्हणजे छातीचा भाग आहे, ते जे अवयव आहेत आपल्या शरीरांतर्गत जे अवयव आहेत त्या अवयवांचा सर्वात प्रथम विकास होत असतो आणि नंतर बाह्य भागाचा विकास होत असतो. याचाच अर्थ असा की सर्वात प्रथम आपल्या शरीरामध्ये असलेली जी मज्जारज्जू प्रक्रिया आहे किंवा मज्जारज्जूचा भाग आहे, हा मज्जारज्जूचा भाग विकसित होत जात असतो आणि नंतर मग बाह्य भागाचा विकास जो आहे तो बाह्य भागाचा विकास होत असतो. तर या पद्धतीने समीप दूरस्थ विकास जो आहे तो समीप दूरस्थ विकास आपला होत असतो. हे सर्वात आधी आपल्या शरीराच्या मध्यवर्ती भागाचा विकास किंवा जवळच्या भागाचा विकास होतो, तर नंतर दूर किंवा शरीराच्या नंतरच्या अवयवांचा विकास जो आहे तो विकास होत असताना दिसतो. तिसरं वैशिष्ट्य आहे ते म्हणजेच विकासामध्ये सातत्य आढळते. विकास प्रक्रिया जी आहे त्या विकास प्रक्रियेमध्ये एक अवस्था जी आहे ती एक अवस्था पुढच्या अवस्थेचा आधार ठरत असते. आपण विकासाच्या अवस्था ज्या त्या अवस्थाचं ओघवत रूप पाहिलं किंवा ऐकलं, जन्मपूर्व अवस्था आणि जन्मपश्चात अवस्था. मग या ज्या अवस्था आहेत या अवस्थेमध्ये असलेल्या ज्या दुसऱ्या अवस्था आहेत त्या अवस्थेचा आधार जो आहे तो आधार आधीच्या अवस्थेचा मिळत असतो. जन्मपूर्व अवस्थेचा विचार केला तर त्यामध्ये तीन अवस्था आहेत. पहिली अवस्था निर्माण होत असते, त्या अवस्थेचा आधार दुसऱ्या अवस्थेला होतो, दुसऱ्या अवस्थेचा आधार तिसऱ्या अवस्थेला होत असतो. या पद्धतीने बालकाचा विकास जो आहे तो बालकाचा विकास होत असतो.
जन्मपश्चात उदाहरण आपण घेऊया की सुरुवातीला मूल पालथं पडायला लागतं, नंतर सरकायला लागतं आणि मग रांगायला लागतं. या पद्धतीने त्याचा विकास जो आहे तो विकास होत जात असतो. म्हणजेच विकासामध्ये सातत्य आढळते. आणि मग तो जेव्हा रांगायला लागतो त्यावेळेस पालथं पडायला शिकत नाही, तर ते त्याचं शिकून झालेलं असते, ती पक्वता त्याच्यात आलेली असते आणि मग रांगायला लागल्याच्या नंतर ते उभं राहायला लागते. या पद्धतीने प्रत्येक बालकामध्ये सातत्य जे आहे विकासाच्या बाबत ते सातत्य निर्माण झालेलं दिसून येतं. चौथं वैशिष्ट्य आहे ते म्हणजेच विकास सामान्यांकडून विशिष्टाकडे होत असतो. सामान्याकडून विशिष्टाकडे. ते बालक जे आहे ते बालकाचा विकास प्रक्रियेमध्ये सर्व क्षेत्रात सामान्यांकडून विशिष्टाकडे विकास होत असताना दिसतो. हेच तत्व जे आहे हेच तत्व प्रत्येक बालकामध्ये आढळून येते. मग जर समजा आपण शरीराचा विचार केला, मुलांच्या शरीराचा विचार केला तर कायिक विकासामध्ये म्हणजे शारीरिक विकासामध्ये बालक सर्वप्रथम संपूर्ण हाताचा वापर एखादी वस्तू धरायला करतो. बघा, तुम्ही जर निरीक्षण केलं असेल तर तुम्हाला दिसेल की एखादं मूल जे आहे ते एखादं मूल एखादं खेळणं किंवा एखादी वस्तू जी आहे ती वस्तू दोन्ही हातांचा दोन्ही पायांचा वापर करून तोंडात घालण्याचा प्रयत्न करत असते. आणि मग असा प्रयत्न करत असताना जसजशी त्याच्यामध्ये पक्वता प्राप्त होत जात असते, ती पक्वता त्यांच्यात प्राप्त झाल्याच्या नंतर त्यात बदल होतो आणि मग तो नंतर फक्त तळहाताचा वापर करतो. काही परिपक्वता परिपक्वतेच्या नंतर बोटांचा वापर करायला लागतो आणि ती वस्तू जी आहे ती वस्तू बोटांचा वापर करून हातात धरायला शिकतो. खेळणी पकडतानाचं उदाहरण देता येईल, वस्तू पकडतानाचं उदाहरण देता येईल किंवा आणखी कोणतीही गोष्ट जी आहे ती गोष्ट पकडतानाची किंवा करतानाची आपल्याला उदाहरणं जे आहे ते उदाहरण देता येईल. विद्यार्थी मित्रांनो, पाचवं वैशिष्ट्य आहे ते वैशिष्ट्य म्हणजे विकासामध्ये व्यक्तिभिन्नता आढळते. विकासामध्ये व्यक्तिभिन्नता आढळत असते. आपण याच्या आधी बघितलं की विकासाचा एक विशिष्ट आकृतीबंध असतो. मग मानवी विकासाचा आकृतीबंध जरी असेल तरी सर्व बालकांचा एकसारखाच विकास असला तरी विकासाचा वेग जो आहे तो विकासाचा वेग प्रत्येक बालकामध्ये वेगवेगळा दिसून येत असतो. ते आकृतीबंध एकच आहे, सारखा असतो, परंतु विकासाचा वेग मात्र प्रत्येक बालकामध्ये वेगवेगळा आपल्याला दिसून येत असतो. जसं की एखादं मूल जे आहे ते एखादं मूल लवकर उभं राहायला शिकते, लवकर चालायला लागते, तर दुसरं एखादं मूल जे आहे ते दुसरं एखादं मूल उशिरा उभं राहायला लागते, उशिरा उ चालायला लागते. तसंच बोलण्याचं सुद्धा उदाहरण आपल्याला दे देता येईल की एखादं मूल लवकर बोलायला लागते, एखादं मूल उशिरा बोलायला लागतं. या पद्धतीने त्यांचा विकास जो आहे तो विकास होत असतो. म्हणजे आकृतीबंध एक असतो, सारखा असतो, परंतु विकासामध्ये बालकांच्या व्यक्तिभिन्नता जी आहे ती व्यक्तिभिन्नता निर्माण झालेली दिसून येते. आणि ही जी व्यक्तिभिन्नता आहे ही व्यक्तिभिन्नता त्या मुलाला मिळालेला जो अनुवंश आहे, जे वातावरण आहे, मग ते वातावरण जन्मपूर्व असो का जन्मपश्चात असो, त्याचबरोबर त्याला लाभलेला आहार असो, यामुळे मूल जे आहे त्या मुलाचा विकास जो आहे तो विकास होत जात असतो. आणि म्हणूनच विकासाचा वेग प्रत्येक बालकामध्ये वेगवेगळा दिसून येत असतो. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.